सो हॅलो गायस, तर तुमचं स्वागत आहे तिसऱ्या ब्लॉगमध्ये. आता मी एक मिनिट थांब, दाखव ना, दाखव ना. तर तुमचं स्वागत आहे तिसऱ्या ब्लॉगमध्ये. म्हणजे आपलं जी किरवलीला कथा चालू आहे, भागवत कथा, तर आज तिसरा दिवस, सॉरी, चौथा दिवस आहे आणि आपला ब्लॉग तिसरा आहे. तर आज होणार आहे तिथे रासलीला. तर त्या रासलीलेचं आनंद मी तुम्हाला पण देणार आहे. तसं तर लाईव्ह आहेच ती, NB live करून आपला जो चॅनल आहे, आपल्याच मित्राचा आहे, तर तिथे चालू आहे. तर तिथे तुम्ही बघू शकता आणि आपल्या ब्लॉगवर तर बघू शकताच. त्याच्यासाठीच मी ब्लॉग बनवतोय. आणि आज बघा, आज चिऊ पण आपल्या सोबत आहे. आणि बघ, ही नंतर येईल आमची चिऊ, है ना जनू? जनू कशी नाचत होती काल ना, डंगरे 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 डंगरे. टाळ्या कशी वाजवते, टाळ्या, डंगरे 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 डंगरे. तर चला निघूया, लेट झालाय. आज लवकर 6 वाजताच चालू झालेलं आहे, कारण का काही कारणामुळे. तर चला आपण जाऊ आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्टली तिकडे. चला, बाय बाय. तर गाडीवर बसलोय आणि पप्पाने बघा चार आणून दिलाय, चार. तिथे जी गाय आहे ना आपली गावमाता, त्यांना. तर पप्पा येतील मागून का नाही येणार माहीत नाही. तर चला डायरेक्टली तुम्हाला तिकडे भेटतो. Bye bye.
हे लक्षात घ्या. तुम्ही कीर्तन करू लागलात, जगातलं सगळ्यात मोठं काम तुम्ही केलं.
चला मार.
उलझन सुलझाओ भगवन, तुमरे बिन हमरा कोनो नहीं, तुम ही हमको ओ संभाले, तुम ही हमरे रखवारे, तुमरे बिन हमरा कोनो नहीं, ओ पालनहारे, निर्गुण और तारे, तुमरे बिन हमरा कोनो
यायची त्वरा करताना दिसतो, यायची घाई करताना दिसतो आणि तो लोपलेला लपलेला परमात्मा पुन्हा त्या गवळणींच्या सोबत नृत्य करण्याकरता, त्या गवळणींना परमानंद देण्याकरता, त्या रासलीलेला यथार्थ आणि कृतार्थ करण्यासाठी त्याचं आगमन होत आहे. जय हो. टाळ्यांनी स्वागत करा. प्रभू आपल्या रासलीलेत आगमन होत आहे त्यांचं. जय हो.
अलबेला सजन आयो रे, अलबेला सजन आयो रे, मोरा पद पर सुख आयो रे, अलबेला सजन आयो रे, अलबेला सजन आयो रे,
उठा माता, उठा. जय हो. पूरा रास मंडल.
जीवन का रस यही रास है.
गोपाला वसुदेवनंदन गोपाला.
से ब्रजवनिता
ब्रजवनिता.
कोई सावर कोई गोरी रे रसिया,
कोई सावर कोई गोरी रे रसिया.
फूलों में सज रहे, फूलों में सज रहे, फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी.
फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी, फूलों में सज रहे श्री
फूलों में सज रहे.
श्री वृंदावन बिहारी,
श्री वृंदावन बिहारी,
फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी.
फूलों में सज रहे, फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी, फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी.
श्री वृंदावन बिहारी, फूलों में सज रहे
करुणा बरस रही है, करुणा भरी निगाह से,
करुणा बरस रही है, करुणा भरी निगाह से,
करुणा बरस रही है, करुणा भरी निगाह से,
करुणा बरस रही है, करुणा भरी निगाह से।
फूलों में सज रहे, फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी, फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी,
फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी,
फूलों में सज रहे
श्री वृंदावन बिहारी,
फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी,
फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी,
फूलों में सज रहे श्री वृंदावन बिहारी।
भगवान की जय। कृष्ण कन्हैया
लाल की।
अपने जीवन के भक्ति रंग को और निखार दे, यही पांडुरंग के चरण में प्रार्थना करते हैं और आज की कथा को विराम और विश्राम देते हैं।
1 hour later.
तर मित्रांनो, मी घरी आलो आहे आणि मस्तपैकी आजचा जो दिवस होता मस्त, तुम्ही बघितलंच ते फुलांचा वर्कशॉप किती, नुसती बारकी पोरं अजून मोठी मोठी माणसं, नुसतं फुलांचा वर्षाव. आणि आज जो होता जो रासलीला होती, तर हे बघून तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लस इथे जाऊन ना हे जे सुख भेटतं ना, एक नंबर आहे. जर तुम्हाला पण इच्छा असेल तर नक्की या. आता उद्याचा दिवस आहे, उद्या म्हणजे लग्न आहे, तर चला तर आपण भेटूया उद्या आणि उद्या पण खूप मजा येणार आहे. उद्या तर अजून डेंजर मजा येणार आहे. तर चला मी तुम्हाला भेटतो उद्या. तोपर्यंत हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर नवीन असेल तर. तर चला भेटतो मी तुम्हाला उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, रामकृष्ण हरी.